नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. आज खऱ्या अर्थाने बारा बलुतेदारांना न्याय मिळाला, बालाजी शिंदे यांचे प्रतिपादन. गेले अनेक वर्षापासून एसीमध्ये समाविष्ट करून घेण्यासाठी अनेक वर्ष आंदोलन, मोर्चा, रास्ता रोको, आमरण उपोषण करण्यात आले, परंतु परीट धोबी समाजाला न्याय मिळाला नाही. परंतु मी आणि माझ्या महाराष्ट्रातील धोबी समाजाचे कार्यकर्ते आपला लढा चालू ठेवला. या सर्वांचे फलित म्हणून सन्माननीय कार्यसम्राट मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे या वाघाने परीट समाजाला खऱ्या अर्थाने न्याय दिला आणि संत गाडगे महाराज आर्थिक विकास महामंडळ घोषणा करून त्या मंडळासाठी पन्नास कोटी रुपये मंजूर करून परीट समाजाबरोबरच बारा बलुतेदारांना न्याय दिला. तर या महामंडळाच्या ऑफिससाठी पुणे येथे जागा देण्याचेही मुख्यमंत्री महोदयांनी मान्य केले व या महामंडळ समितीचे अध्यक्ष म्हणून बारा बलुतेदार व धोबी समाजाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांसमोर श्री बालाजी शिंदे यांची खुद्द मुख्यमंत्र्यांनी घोषणा करून शुभेच्छा दिल्या. या निमित्त मंत्रालयामध्ये राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा सत्कार करण्यात आला. आता एक प्रकारे धोबी समाजाच्या उन्नतीचा मार्ग मोकळा झाला असून धोबी समाजाबरोबरच महाराष्ट्रातील बारा बलुतेदार आदरणीय मुख्यमंत्री शिंदे यांच्या मागे ताकदीने उभे राहतील असे अभिवचन संत गाडगे महाराज आर्थिक विकास महामंडळाचे नूतन अध्यक्ष बालाजी शिंदे यांनी दिले. यावेळी प्रदेश अध्यक्ष श्री चेतन शिंदे, प्रदेश युवा अध्यक्ष संजय वाले, बाळासाहेब पांचाळ, वसंतराव वठारकर, माजी जिल्हा अध्यक्ष आनंदराव शिंदे, कार्याध्यक्ष दत्तात्रय जाधव आदींसह धोबी समाजाचे कार्यकर्ते व बारा बलुतेदारांचे कार्यकर्ते उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.